अरे ते खाल्ल्या मळ्यात जाऊन आलास का?
ह्या म्हातारीला नुसतं मळ्याचं पडलं, इथं माझं काय झालंय आणि काय न- हा हा देतो.
पाणी द्यावं वाईट वावराला.
नका वैताग. एक तर माझं काय करावं तेच समजाना. पण अं, दहाचे वीस करावंच लागणार आहे मला काहीतरी. कुठं ना एक तर सावकार कोण काय नाही रे बाबा, तू गप ना.
काय झालं रे?
एक तर माझ्या डोक्याला टेन्शन, काय हे म्हातारीला काय सांगू आता. सावकार जर आला दारात तर माझं अवघड होईल. एक तर दादाला माहित नाही अजून, जर दादाला कळालं तर अवघड होईल.
असं एकला काय बडबडतोय?
अरे काय नाही रे, ते फो फोन वरच थोडं हे झालेलं आहे जरा.
अरे कालचं काय झालं म्हणतो?
कालच.
अरे तुला पाचशे दिलते, मला हजार देतो मला.
अरे
पाचशे नाही हजार. माई बायकोला खतरनाक का भाऊ, जाय केला लागलं ठोकी मला आणि मग तू बस बोंबलत.
अरे तुला पाचशेच पडलंय माझं काय आता तुला काय सांगू मी?
सांग काहीतरी.
तुला पाचशेचा प्रश्न आहे ना?
हजार पाचशेचे किती? हजार.
येतोय रात्रीतूनच पाचशेला पाचशे का लगेच?
तू इथं सिस्टम जर तुझ्या लाखाची हालत करणार मौसम पाचशेची हालत आहे ना का तू? मी बायको पण घेतले रे बळ बळ त्यासाठी काय सांगू.
अरे देतो ना तुझे पाचशे देतो ना.
हजार मी म्हणजे तू म्हण पाचशे, पाचशेचे हजार. तुला दहा, तुला दहाचे वीस करता येते, मग आम्हाला पाचशेचे हजार करायचं एवढं अवघड आहे का?
अरे बाबा आता तुझे पाचशेच तुला पडलंय, मी मी कोणच्या संकटात मला माहिती आहे आता.
काय लोड आला असं एवढा तुझ्या?
लय मोठं संकट आहे, काय समजा मला.
काहीतरी डोकं लाव, मार्ग निघतो.
नाही मार्ग तर निघन, काय आता करावं तेच समजा मला. पण आहे ना दहाचे वीसच करतो मी.
हा दहा ते वीस केल्यानंतर.
हो
अय तात्या, ते काय आलं?
हा बसा ना सावकार.
बसायला नाही आलो मी.
हा
पैसेच काय
हा हा, ना ना करतो ना काम, करतो ना.
कधी करतो? अरे तू पंधरा दिवस झाले पैसे नेले, दहा लाख रुपये काय सोपी चिन्हच आहे काय?
नाही अं, करतो ना ना. हो
नसल जमत तर वावर नावचे करून दे, बाकी सांगू नको काही. वावरापर्यंत म्हणजे दहा लाख रुपये काय जॉब समजतो काय तू?
नाही करतो ना मी, मी कुठं नाही म्हणतोय, करतो. पण थोडा मी जरा गुताड्यात आलोय, तुमचं करतो मी.
अय आबा इकडे रे तू, इकडे एक मिनिट.
याचे दहा हजार माही पाच शिकवले आता ते सोळा पंच्याऐंशी हजार वाटते.
अरे आबा याला समजून सांग बरं का, तुझ्यामुळे मी पैसे दिले, पैसे पाहिजे मला आजच्या आज.
अरे बाबा बरं झालं हे मी मी- सहा सहा महिने झालं होडात याला हे गाव ना.
अरे पण येतोय
अरे पंच्याहत्तर हजार माझी उधारी आहे. अरे मटक्याची उधारी देतो का हो तू?
करतो ना दादा, तुमचं पण करतो ना, क- क- करतो मी थोडा आता अडचणीत आहे मी.
कवा?
अडचणीचा विषय नाही, माझे पैसे मला पाहिजे, बाकी नाही माझ्या वाढण्या बांधून नेनी इथून.
न- वा-
मला पण काय माहित नाही, मला ह्या आठवड्यात पैसे पाहिजेत.
कसला कालवा चाललाय?
जायचे तुझ्या धोत्रात लाया बाजूला तुझ्या.
कसला कालवा चाललाय म्हणजे?
ओ काय काय तुम्ही शिव्या काय देताय असल्या?
मग उधारी करून ठेवली तुझ्या नवऱ्यानं, कळत नाही का तुला?
अरे भाड खाऊन माझे पैसे घेतले तर आमचे.
कशाची उधारी केली एवढी?
जुगार खेळतोय तू रोज.
जुगार?
मग
पंच्याहत्तर हजार उधारी आहे माझी, आठ महिने झालं.
कालच्या दहा लाख रुपये तीन दिवसापूर्वी घेत माझ्याकडून, मला म्हणला अकरा लाख देतो, आजपर्यंत रुपयाने मला उद्याची उद्या वावर जर नावचं करून नाही दिलं, तू जुगार दाखवलं, तूही जुगार लागलो.
अहो सावकार कर
काय केलं तुम्ही दहा लाख? थांबा थांबा,
काय म्हणला तू?
करतो ना तुमचे पैसे
दहा लाख काय केलं
करतो म्हणजे
आणि माझा
तुमचे पण दादा देतो ना, अगं, करतो ना.
कवा ह्या हप्त्यात मला पाहिजेत.
तुम्ही? दहा लाखाचं केलं काय पण? अहो दहा लाखात घेऊन लोकांकडून जुगार खेळून संसाराचं अख्ख्या वाटोळं करताय काय तुम्ही?
अगं अगं झालं थोडी गोळ.
तुम्हाला बोलणार कोण नाही? त्या म्हातारीला ऐकायला नाही, ती म्हातारी पडली बसून राहिली, तिला काय कळणार नाही. बाप तर गेला मरून. हा
हा काय नाही, शांत बस जरा, ती भेटायला आलीत मला.
काय झाले रे?
तात्या पैसे पाहिजे उद्या,
करतो ना.
काय बाई,
मला पण ह्या हप्त्यात पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे, सोडणार नाही.
नसल जमत नसल जमत तर उद्याची उद्याच जमीन नावची करून द्यायची, समजलं का?
ही रातच्या दहा दहा अकरा अकरा बारा बारा पर्यंत ही सावकार दारात यायचो की हे असली केले का का तुम्ही?
मी काय सांगतोय
नाही तसं नाही,
मग कसं केलं मग?
मापात राहायचं, पैसे उद्या पाहिजे, बाकी काय माहित नाही. हो चल शेठ, जाऊ का आम्ही?
चला चला चला, मला ह्या हप्त्यात पैसे पाहिजेत, नाही दिलं तर बघा मग मी मी आहे तू आहे, लक्षात ठेव.
करतो ना. हो चालेल.
जुगार खेळायला आज नाही वाटत का भाडकोन दहा दहा लाख रुपयाची उधारी करतो, खुशाल तोंड घेऊन मातीत घातला ना प्रपंच, तुला अक्कल नाही का?
हा
मला म्हणला वावर घेतले, वावरासाठी पैसे पाहिजे मला.
कुठं वावर घेतले?
आणि मला काल समजलं, ते मित्रांनी सांगितलं भाडकाव दररोज जुगार खेळतोय म्हणून.
अरे मला जर म्हणलं ते त्या दिवशी ब- दहा रुपये येऊन आला होता, मला म्हणलं
अहो पण तुम्ही तरी कसं दिले ह्याला पैसे?
मला काय म्हणायची त्याचा जाळ होते जुगार खेळ,
पंच्याहत्तर ऐंशी देतो म्हणलं.
नाही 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 तुम्ही पण कसं पैसे दिले? तुम्हाला माहित होतं ना हे जुगार खेळतय म्हणून.
जुगार खेळतोय म्हणजे आम्हाला माहिती आहे, आम्हाला मला वावर घ्यायची म्हणून मी पैसे दिले.
हा
आज भर वावर केले मी त्या संघ
काय मी म्हटलं दहाचे वीस होते,
दहाच्या वीस पायी बघा, दहा लाख रुपये पाहिजे
गेले ते दहा.
अहो पण तुम्हाला असला
तात्या.
करतो ना मी.
धंदा कोणी करायला सांगितलं होतं?
चाललंय आपलं, चल.
लोक सावकार दारात आली की कुठं केलं तुम्ही दहा लाखाचं काय केलं?
अगं अगं होईन आता ते काय
काय होईल म्हणजे आता ह्यांचं कधी द्यायचं पैसे? ती बाबा आई माईवर शिव्या देत होता गानसान, त्या आईला जर ऐकायला आलं असतं त्या आईला काय वाटलं असतं?
द्यावा लागते ना.
अरे तात्या,
हा
काय वाटलं असतं?
काय सांग की अरे मला.
अगं काय नाही, शांत बस जरा.
तुम्ही इकडे तोंड करून बोला. तुम्ही पैशाचं दहा लाखाचं काय केलं?
काय नाही, गेले ग जुगारीत गेले.
कुठं जुगार खेळला? अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत मित्रासंग ती जुगार खेळत होता का?
ते काय झालं, लालच लागली होती.
हा
मी म्हणलं दहाचे वीस होते, दहा लाख एक खटीच लावले तर गेले.
पण तुम्हाला असला भिकार धंदा कोणी करायला सांगितलं होता? तुम्ही काय केले दहा लाखाचं? ते एवढं वावर विकायची बारी आली की आता. आता ते दहा लाख रुपये वावर विकून तरी होईल का देणं?
अगं करू करू झालं आता.
लोकांचं असलं कोणी सांगितलेलं तुम्हाला करायला? हो का ते दादा पण आलं.
काय झालं एवढं कालवा लावलाय? किती वरडतीय?
काय काय
काय झालं?
अहो जुगार खेळते.
ते सावकार काय लागला
अं, नाही भेटायला आला होता मला.
भेटायला तुला?
हा हा.
सगळं कळलं आम्हाला. तो काय उत्मत केलाय, तू म्हातारीला ऐकायला येत नाही त्याचा फायदा घेतलाय आणि आम्हाला अंधारात ठेवून तो उद्योग वाढवला. ते
अहो एकाचं पंच्याहत्तर हजार घेतलं आणि एकाचं दहा लाख घेतले, आता द्यायचं कुठून?
काय हो बाई, डोक्या वाडीवर काम करतोय हे काम ना धंदा
आपण रुपये देणार नाही भाऊ, तुला गुढी सांगतो.
नाही काय झालं दादा माहिती का, थोडी झाली चुकी माझ्याकडून.
असलं सुचतंय रातभर बसून दिवसभर.
काय थोडी
तू चुकी
हम्म.
चुकी झाली या?
तुम्ही पट.
चुकी आहे का आम्हाला? काय उद्यापासून आपल्या आपण व्हायला राहायचं की तुम्ही तुझा नवरा तू बघून घे, आम्हाला तुमच्यापाशी राहायचं नाही.
हा
उद्या आपण सेपरेट
आणि
तुम्ही व्हायच
राहायचं.
तू एक मिनिट एक मिनिट
माग सरून बोला,
काय माग सरून बोला?
ए थांब तू तू थांब एक मिनिट. तुला एक गुंठा बी जास्त देणार नाही मी.
गावातली माणसं येऊ दे का इथं रोज इज्जत नाही, इज्जत चालली की आमची.
इज्जत इज्जत मी सांगतो तुला, एक फुट नाही एक गुंठा सुद्धा जादा देणार नाही.
हा ते वाटणीच्या टायमाला बघू काय करायचं, पण बिलकुल ह्यांच्यात
दादा मी पण कष्ट केलंय ना शेतामध्ये.
कष्ट केले मला विचारून
राहायचं नाही.
मग
जोगर खेळा
तू तिथं माग सरून बोल जरा.
का मागं सरून काय तुला काय हे
अरे आले असते तर मग आपल्यालाच कामी आले
काही गरज नाही.
होत आहे का?
असते ना.
हा पण आमचे नाव ना नाव चालले की समजे माणसाला माणसं थुकाय लागली तोंडावरती आमच्या.
मला विचारलं की तुला, मला विचारलं काही? आम्ही मरमर कष्ट करायचे आणि तू आत्ता नुसतं पिसायच्या नोटा कोण शिकवलं तुला? ही
अरे नाही रे दादा, ते काय झालं अचानक थोडं झाली तर.
ही तर काय म्हातारी गपच बसली आहे, काय बी काय येतं का नाही तुला?
ए वहिनी तिच्या नको माग माग लागू.
अगं काय झालंय मला पण सांगाल का?
तिच्या ना मग कोण बघणार आहे?
हा?
कोण बघणार आहे?
अहो पण तुम्हाला असलं कोणी एवढं कुटाणं वाढवाय सांगितलं होतं?
रोज एक एक जणाच्या गाड्या
हा
काही डोकं नाही लावायचं,
येते त्या इथं.
काय ती दाढीन काय अवतार केला या?
आपल्या ना वाटण्या करून घ्यायचं, यांच्यात नाही राहायचं.
अगं तुला पटतंय का तुझ्या
अरे
नाही नाही तसं अंग काढून घेऊ नका तुम्ही.
नवऱ्याचं कौतुक?
काय
नाही नाही, तुझ्या नवऱ्याचं पटतंय का
झाली चुकी आता घ्या पदरात पाडून.
अजिबात नाही, रुपया नाही भेटत तुम्हाला.
तुला?
नाही नाही तेवढी आता मदत करा एवढी बार, मग नंतर बघू आपण.
हा
तुम्ही
ए दादा
एवढी
व्हायला लगेच कसं काय
अरे
बार नाही, तेवढी बार
म्हणताय?
काहीतरी करणार आहे.
नाही,
तुला पाया पडतो, रुपया देणार नाही.
अरे एवढ्या संकटातून काढणार आहे.
मग तुम्ही व्हायलाच राहायचं लगेच म्हणताय.
मग व्हायलाच राहणार आहे आम्ही.
काही नाही काही नाही. तुझ्या वाट्याची तुझ्या वाट्याची मला विचारलं तू मटकाय खेळताना जुगार खेळताना तुझ्या वाट्याची.
दहा रुपयाचे काय, एकाची गाडी गेली का एक येतो, एकाची गाडी एक गेले का बाकी इज्जतीला चवाटी आली की पाक. अगं आपल्या पोरांची लग्न होय जायचे ते रोज तर असं माणूस दारात यायला लागलं तर लोक काय म्हणतील, येतील का आपल्या पाहुणे
काय झालंय काय सुद्धा मला
अरे याला
घरी?
कळना.
हा
कळायला पाहिजे ना, थोरला थारलाय, लाज वाटायला पाहिजे रोज
काय सांग ना तुम्ही माणसं
थोरला कशाला झालाय बाबा?
पत्ते.
भाऊजी तुम्हाला पटतंय का सांगा बर?
अरे पण दादा,
हा ते सावकार मगा येऊन गेला.
काय रे आई,
हा आला का नाही
दादा
एक मिनिट थांब,
सावकार?
दादा,
म्हातारीला म्हणाव खाली बस.
इकडे
अरे काय झालंय?
म्हातारे खाली बस.
इकडे.
ए आई तिथं बस तू काय उठ.
काय नाही खाली बस, बस इथं खाली.
ना जुगार खेळाय पत्तेवाल्याचे दहा लाख रुपये येते, मटकेवाल्याचे पंच्याहत्तर येते. तुला ऐकायला येत नाही.
आता या म्हातारीला आहे का नाही वर्षभर जगायची, त्या आधीच दोन दिवसात मरून जायची.
त्यांनी अख्खं वाटोळ केलंय प्रपंचाच.
तुला काय लाज वाटते का?
ए आई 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 आई
लाज वाटते का तुला? हा, अरे बायका पोराकडे तरी बघायचं ना.
बायका पोराकडं आमची पोरगी आली लग्नाला,
हा, अरे गु बरा खाल्ला नाही.
आई टाक टाक अजून एक
काल म्हणले,
हा,
टाक.
काल लोक म्हणायला लागली
हा
जुगार खेळतो,
ती जुगार खेळते
बस झाला आत्या,
जुगार खेळतो.
ती खेळते ती.
आत्या इथं बसा, खाली बसा इथं आत्या, बसा खाली.
हा तिथं बसा. हो का आम्हाला व्हायला पाहिजे, आम्ही ह्यांच्यात काय राहणार नाही.
अहो तुम्ही पण लगेच कसं काय अंग काढून घेताय, लगेचच व्हायला राहायचं या.
उद्याच्या उद्या आम्हाला व्हायला पाहिजे.
अजिबात नाही जमणार.
झाली चुकी आता घ्या की सांभाळून मग.
ऐक ऐक
ए दादा दादा पण मी तुझ्या लग्नाला किती खर्च केला होता, मी
ऐक,
काय केला रुपया केला का?
केला नाही का?
आम्ही रात्रात कष्ट केलेत, रात्रात पाणी भरलंय.
अरे शेतामध्ये मी पण राब राब राबवतोय ना, का मी राबत नाही का?
हा असं राब होतो कधी कडक इस्त्रीची कपडे रोज पत्ते खेळतो काय, मटक्यावाले गोळा करतो काय?
हा आज माझ्यावर आलं म्हणजे लगेच साईट काढून घेतो का तू?
हा तो एक तरी हॉटेल सोडे का?
मटक्याची सवय कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडच राहणार. आज सुधारणार का उद्या वाकडच? कुत्रा शेपूट का वाकडा चाललंय का?
आई आई याने पार वाटोळ केलं प्रपंचाच.
तू सांग, तुला बरं वाटतंय का?
अरे अरे भाऊ भाऊ आहे, भाऊ भावासाठी असावा, पाठीला एकाला एक हात
काय आता त्यांना कळलं नाही, असलं करून ठेवलंय.
अरे मग याने आहे ना, याने काय केलंय,
द्यायला. द्या की समजून वाईट जरा.
आत्या आत्या
याने काय केलंय विचार.
अहो ते तुम्हाला ऐका येत नाही का? बसा.
ए तिला बसव त्या डंगरीला तिथं, एक तर लय टेन्शन आहे मला.
ए गप्प तू गप.
कशाचं टेन्शन आहे?
आई तू बस बर खाली, तू बस.
आईला जर बोललं तर वाईट वाईट नाही, तुला सांगतो मला आहे ना धाकटा असून हात उघडे
आ
ए दादा बोट खाली घे गाडी, तू बोट
नको. हा
पोट खाली घे म्हणजे
माझ्याकडे करू नको तू, हा मला लय टेन्शन आहे.
तुम्ही लय आवाज चढवू नका.
हा हा
शांत बसा, शांत बसा.
सगळं खपून घेतलं म्हणून तुला माज आला काही?
ऐका, काल पाहुणे आली तर महागारी निघून गेली काय?
हा
आ आमच्या लेकरांचं लग्न करायचं का नाही?
वरून म्हणतो आईला खाली बसव.
हो का, आम्ही हो स्पष्ट सांगतो तुला अंजू, बाद झालं. रोज आम्ही हे तमाशा ऐकायला रिकाम नाही. रोज एकाच्या गाड्या यायच्या, रोज एकाचा ही यायचा ते यायचा. आमची पोरगी लग्नाला आली, उद्या कोण यायचं पोरींना पाहुणे बघायला? काल आलेली पाहुणे गेली. आमच्यानं काय तुमच्यात राहणं होणार नाही. आमच्या आम्ही सेपरेट राहतोय.
बघितलं का आता?
नाही, आम्ही आमच्या आम्ही सेपरेट राहतोय.
बघा तुमच्यामुळे माणसं तुटायला लागली त्या जुगारामुळे. त्या
काय
अरे यांना
जुगाराचं जाळ करायचं ना.
येतंय का ऐकायला?
एक मिनिट, यांना यांना काय हात जोडी
ए ए ए ए ए ए मी काय सांगतो ऐक, राहायचं असेल तर राह, नाही तर निघायचं.
एक हात जोडती म्हणजे
निघायचं.
आता बाया
हा निघायचं.
निघायचं म्हणजे आम्ही निघणारच आहे.
म्हणजे इथं
दहा लाख रुपये करायचं.
परत आमच्या दारात यायचं नाही.
आजपर्यंत मी कमावलं, खायला गोड लागत होता ना,
ए
काय
आज
अरे काय
कमावलं?
आज माझ
कामाला तू
काय कमावलं?
ए तू
काय कामाला रे?
हे बघितलं का
कमावलं
सगळं झोपेत घातलं.
कसं?
कम- कमावलं पैसे आला का तू?
आई जात काय
कमावलं पैसे आला तू? हा?
आ, मागं सारखा.
सगळं
हा?
भांडणं करायची नाही, भांडणं करायचं आहे.
आराम करतो, सगळं झुगारीत घातलं मटक्यात.
खायला गोड लागत.
ए
हा
काय खायला गोड लागतंय?
दारात येऊ द्यायची नाही.
गप्पा की तुम्ही.
ए म्हाताऱ्या, की बाई पलीकडं.
दादा दादा तू शांत राहा.
अरे आई यांनी सगळं जुगारीत मटक्यात घातलंय.
त्या भाड्याने सगळं वाट लावली, विल्हेवाट लावली.
अरे आई, अरे आई ऐक,
मी काय करायचंय ते बरोबर करेल.
त्या म्हातारीला ऐका येत नाही. तुम्ही कशाला असलं केलं? एवढं केलं नसतं तर झालं असतं का एवढं भांडण?
अगं झाली चुकी, आता
आई
हा?
मी काय म्हणतोय,
आम्हाला
झाली चुकी
चुकी
वेगळं
म्हणजे
झाली ना माझ्याकडून.
गोडीत सांगितलं नाही तर मी याचं कान पडा आणि मोठा असतो.
आमच्या आम्ही सेपरेट राहतो.
मग आता तुम्ही इथं बसा, बसा इथं आत्या खाली, खाली बसा.
हान कान फरान हान माझ, मी तरी हाणतो.
हा अ.
हा
भांडणं करायची नाही का?
बघितलं का, बघितलं का एवढं?
भांडणं करायची नाही.
माझं कान पर हाणतो.
अरे हे चोर चोर तर
हं?
अहो पण काय बोलताय तुम्ही एवढं?
शिरचोर पाणी करतोय. हा
जुगार खेळ ते खेळांवर भावावर हात उगारताय एवढं काय लय लाखाच्या पडतायत काय तुम्ही?
अरे मग मी म्हणतोय ना माझी, मी म्हणतोय ना माझी चुकी झाली,
तिथं जाऊन मर की कुठं जाऊन जा
आता करीन
अरे चुकी झाली पण
मर, जाऊन पैसे बिशे
आता ना.
कशाला चुकी केली?
घ्या जा.
समजून घ्या ना, झाली म्हणतोय ना. आलता सावकार की बाबा आलता.
अरे दहा वर्ष झालं तीच आहे.
अरे मी अरे मरू का मी, मरू का,
हा
अ, का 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 हा?
मर जा,
मरू का मी?
अहो,
दहा वर्ष
हा?
हा?
काय जा, मर जा, जा.
मर तू बांगड्या भरल्या असेल मर.
मी
मर जा,
काय उपयोग तुला?
मरलेला बरा. ए ऐक, ह्यांचे काय कपडे भांडे असतील ना बाहेर फेकून दे,
मर जा.
अरे
अहो तुम्ही बोलताय,
हे मला घरात नकोय.
काय नको देऊ तुला, राहून दे पडत्या पिसायला नको देऊ, आम्ही
अहो काय बोलताय ते कळतंय का तुम्हाला?
वा, शांत
त्याच्यात पोट भरू, तू राहून दे.
आता तिथं बसा तुम्ही, आता भांडणात नका येऊ.
मर म्हणतो मर.
आई तू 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 शांत राहा, मी तू घाबरू नको मी.
हा
काय फेकून
ए आई तू बस ना इथं, बस ना आई, तू तू का म्हणून येड्यावानी करते?
अहो तुम्ही एवढं वागावलं असतं तर झालं असतं का चार माणसाला ताप?
मी मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घे.
अरे कर ना
काय जीवाचं बरं वाईट करणार आहे?
हा मी जे केलंय कोणासाठी
कर.
आम्हा आमची भांडी गाडी फेकून द्यायला काय आम्ही काय फरक आहे का?
केलंय, एवढं जे केलंय ते.
काय मग रस्त्या पडल्या नाही फेकून द्यायला? व्यवस्थित सामान आमचं बाहेर काढायचं नाही तर घराच्या बाहेर व्हायचं.
बा आता तू आता तू आता तू आता तू माझ्या बायकोला
ए तू चल, तू चल.
काय कर
काय म्हणली की आम्हाला
काय
काय कर, नाहीच राहायचं, नाहीच राहायचं का?
एकत्र नाही राहायचं, म्हणली का नाही ती?
तिथं पाहुणे
नाही
म्हणली का नाही?
येऊ दे का
राहायचं आम्हाला, नाही
हा
आमच्या रोज मीटिंग आहे
राहायचं, नाही राहायचं,
नाही राहायचं ना?
करायला?
नाही.
ए आई तू रडू नको ना, ए आई
त्या म्हातारीकडे लक्ष द्या.
आईच्या मायाचा
तू रडू नको ना, ऐक ना, ऐक ना.
जरा बाजूला तू लायकी पत्त्या खेळतो आई, आई इकडे पळतो.
आई आईच्या पुळक्याचा.
आईला कधी दहा रुपये द्राक्ष आणले का
तुम्ही कशाला एवढं कारस्थान केलं? पत्त्या गुजार कशाला लागत होता तुम्हाला?
अरे मी सांगतोय ना, झालं माझ्याकडून म्हणतोय ना मी.
झालं मग आता हे समजून घेतात का झालं?
लहान खोडा बाळ आहे का तू?
काय सांगायला लागलाय समजून त्याला, छोटा सव्वा महिन्याच्या असल्या गत.
आणि आईच्या गळा पडतो. आईला कधी दहा रुपये खायला आणले?
अरे ती रडती ना.
रडायचे रडायचं असतं तुला कळत असतं तर तिथं झक मारायला गेलाच नसता ना.
रडती माय, रडायसारखं केलं ना तो. अख्ख्या प्रपंचात वाटोळ केलं तो.
हा
जाऊ द्या ना, राहायचंय ना व्हायला राहू द्या व्हायला.
मी मी माझं बघतो काय करायचं.
अगं बाई आम्ही राहणारच आहे पाहिजे, तू तुझा नवरा तुम्ही राहा.
तुम्ही जावा इथून. तुम्ही तुम्हाला वायली राहायचंय ना,
राहायचंय.
चला.
निघा तुम्ही, निघा.
राहू द्या, राहू द्या ना व्हायला राहायचं
रडू नको.
ती आईला हात नाही लावायचा, ती आई
असलं तर राहू द्या. हा आईला
एक गुंठा आई
माझ्याकडे राहील.
नाही हात लावा.
नाही राहत.
म्हातारीला नाही न्यायची, म्हातारीला राहू द्या, आम्ही सांभाळतो.
काय म्हातारीला न्यायचं नाही
नको नको नको.
हा
तुम्ही आहे ना,
तिथं काय
ए, जाऊ दे, जा घेऊन.
तुम्ही जुगारीत म्हातारी सुद्धा हे करायला घ्यायचे नाही.
तू तू जा, तू
चल चल
तू बी ना
इथून जा,
चल
ग नवऱ्याला चार
निघ
हे चल चल चल, याचं कसं वाटून घ्यायचं घेतो मी.
शब्द सांगायचं समजून.
चल.
जावा जावा जावा,
जा.
हा,
बघतो कोण येत वाटून घ्यायला, मी पण बघतो.
लय झालं. अहो तुमच्यामुळे सारं घरदार फुटलं.
तुला काय काय वाटतं
हा
हा.
बाय?
अहो बस की आता, बस की.
तू बघ, लय मारीन
अरे एका फुक्कीच मारीन तुला.
हा
मी, मी विचार नाही करणार तुला, तेच
आतापर्यंत हात हा थोरला भाऊ म्हणून आतापर्यंत हात नाही
ए बाया
सांगतोय.
उचलला.
पंचायत आहे ह्यो.
हा हात खाली घे, तेच
तुला सांगतो
बस की आता. अहो भाऊजी
सांगतोय, हात खाली घे.
अजिबात यांच्या दारात यायचं ना, आपलं आपलं सामान घ्यायचं
तू थांब थांब तुला
जा बाई, तुझा
निघायचं.
थांब थांब रे आई.
नवरा घेऊन तू जा, नवरा घेऊन.
तू जाणारच आहे.
थोरला भाऊ म्हणून इज्जत ठेवली तू.
हा?
पोचकट लागली नाही.
मग मग काय करणार तू?
हा काय करणार?
काय करणार?
तुला
तुला एक गुंठा बी देणार
हा?
लाज नाही, लाज नाही.
नाही, एक गुंठा बी देणार नाही.
अरे ते माझ्या हातात आहे,
चांगल्याच्या आबरू असल्या भिकाऱ्यासोबत जायची.
बिन लाजा
चला,
निघ जा.
आरामखोर
तू म्हणला ना आता वाहिली, निघ इथून, जा,
लाज असल माणूस असं करणार नाही.
आता बस की, तोंड
माझ्या दारात नको
निघ म्हणजे.
बंद ठेवा ना आता.
तू, जा
मी के घरात
हा
जा जा.
समजा अख्खं जग बघ तमाशा
मी
एक
बघायला लागलं चांगलं.
माझं बघतो.
चोर तर चोर आणि शिरचोर करतो.
ते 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 सावकाराची
बया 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 बया,
हा
तिथं मी घाण घाण
चला चला चला.
तू थांब, तुला सांगतो.
राहीन, घाण राहीन. एखादी किडनी की असा पण मी लय जीवाला वैतागलोय.
ए तू बाजू तू बाजू आतापर्यंत याची
हा
अहो
मर्यादा ठेवली बापा
हा लय वैतागलोय मी.
बस की भाऊजी, आता बस झालं की भाऊजी.
बापा ठिकाणी मर्यादा ठेवली.
त्याला सुचतंय का? दे आणून कोटरा दहा पंधरा. कुत्राचा शेपूट वाकडा की वाकडाच राहा.
हरामखोर. चल
अगं बस की आता, बस ना, जावा की आता तुम्ही.
काय बाकी
तू शांत राहा.
काय शांत राहायचं?
मी आबा बापा एक मिनिट एक मिनिट, मी बापा ठिकाणी याची चप्पल सुद्धा ओलांडली नाही.
जा ना आता, तुम्हाला राहायचंय ना व्हायला तर राहा ना मग. कालवा कशाला करताय गावगाना?
लाज नाही वाटली?
तुमच्या हात उगारतो मी खाऊन पिऊ यायला
हा हरामखोर,
अरे बाबा जा ना तू आता,
लागले.
तो आईला फसवलं, मला फसवलं.
जा ना. मला लय टेन्शन आलं, तू
अहो बस झालं की मग आता.
तू गप्पा शांत
जा
मी बघते
हात.
जा.
काय करायचं ती.
हा मी त्याच्या डोक्यात बुक्की टाकीन तुला सांगतो.
आपलं आपलं समजा घ्यायचं.
नाही टाका मग मारून एकदाच,
एक रुपयाची
हा
समाधान तर होईल.
तरी मदत केली ह्याला.
तो आईला फसवलं, लाज नाही वाटत?
हा तर मग बघतीच आहे
ए वर बघ, आईला फसवलं, मला फसवलं. हा मग जुगार खेळा तो चोरून.
काय फसवलं मी? काय फसवलं? अरे खेळलं म्हणतोय ना मी, झाली चुकी माझ्याकडून झाली.
चुकी अशी झाली का तुझी? हा वा तो सावकार मुंडक्या बसून वावर घेईन तो कळेन का तुला?
आता मी म्हणलं
होय रे. आणि वर तू थांब, तू मागे सरक.
ती काय बास करा, ती काय बारका नाही, बारका नाही त्याला
बस
हा बघ,
सांगायला.
झालं, जावा आता तुम्ही, जावा.
काय
बस झालं आता.
तू मागे सरक. माय ना तळ तापलेलं याच्याकडे बघू दे मला.
अहो बस की मग आता काय मारायचंय का काय?
ती सारखंच म्हणते बासकी बासकी बासकी.
आम्ही भाऊ तर काही करू, तुम्ही बाजू सारखा.
हा
त्या आईला बघितलं किती पश्चाताप झालाय. हा ह्या वयात लाज वाटेल पाहिजे तोंड घ्या. हा
अरे झाली म्हणतोय ना चुकी, झाली म्हणतोय ना मी, मग समजून घे ना थोडं.
तुझ्या वाटेत वावरी, तुझ्या वाटेत वावरी, माय एक गुंठा देणार नाही. आणि चल रे,
काय देणार नाही ह्यांना, काय देणार?
हा जा तू जा, मी बघून घेईन
फुकडी कळवणे देखील नाही देणार.
चल चल रे आई, चल
जा जा जा.
जा.
अगं तुला तर लयच आहे ही.
चल ए चल.
ए अंजली, अगं पाणी तरी आण थोडं.
काय पाणी आणायचंय आता तुम्हाला? आता पाणी पाजायचं काय केलं एवढं? त्या जुगारी पायी केलं की वाटोळं सगळं. तुम्हाला माहिती आहे ना, तुम्हीच मला सांगायचं की ह्याचं वाटोळं झालं, कशाने झालं, तर जुगाराने झालं, आणि स्वतःच करून घेतलं का आता? आता काय डोकं खाजवून होणार आहे का?
पाणी पाज ना मला.
अहो पण स्वतःच्या बायकोपासून तर एवढं लपवायचं नव्हतं ना, मी एवढी एवढी बाहेर काशी काढवतोय म्हणून.
अगं झालं म्हणतो.
अहो झालं म्हणजे काय झालं? तुम्ही काय केलं आता? दहा लाख कुठनं द्यायचे देवांचे? आता त्यांनी तर घेतलं त्यांचं अंग काढून, त्या म्हातारीला तर ऐकायला नाही, सगळ्या ताडातोडी करून टाकल्या. ती म्हातारी बी घेऊन गेली तिकडं. काय करायचं आता?
बघ, करू काहीतरी करू.
काय करू म्हणजे आता करायचं काय नेमकं? काय करायचं ठेवलंय ते काय आता? ह्या असला नवरा एक तर बेवडा तरी बेवडा तरी चांगला असते तर.
बघू तुम्ही जावा.
बघा काय करायचं ती.
सावकार पाटलाकडे जातो, बघतो जरा.